एकीकडे धनंजय मुंडे आहेत तर दुसरीकडे आहेत छगन भुजबळ. मंत्रिपद नाकारून अजित पवार यांनी नाराज केलेले भुजबळ सध्या अजित पवारांवर चिडले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये छगन भुजबळांना भरपूर महत्त्व होतं. अगदी सुरुवातीपासूनच ते कायम शरद पवारांबरोबर राहिले होते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत छगन भुजबळ स्वतःला दुर्लक्षित समजतायत, कारण निर्णय प्रक्रियेमध्ये प्राप्त स्थितीत धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांच्यापेक्षा प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे वरचढ आहेत. इतकंच नाही तर नाशिक लोकसभेचा अपमान भुजबळांना जिव्हारी लागलाय. राजकारणातल्या सारीपाटावरची सोंगटी तेव्हाच फिरली असं समजलं जातं. समीर आणि पंकज भुजबळ यांच्या भवितव्याची भुजबळांना चिंता आहे, हेही एक महत्त्वाचं कारण.
मगाशी सांगितलं तुम्हाला, जिथे जिथे मला आता आमंत्रण येणार त्या त्या ठिकाणी मी जाणार आहे. काळजी करायचं काय, मी आहे मंत्रिपदावर नसलो तर मी तुमच्या बरोबर आहे. सरकारचा शेवटचा थेंब पर्यंत या मागासवर्गीयांच्यासाठी लढता लढता जो आहे शेवटचा श्वास घेणारा हा छगन भुजबळ आहे.